निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. लग्नातील मानापानावरून सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून नवविवाहितेनं सहाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. खुशबू कर्ण असं या विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी तिचे वडील प्रदीप जमीनदार यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी पती केशरीनंदन तेज नारायणलाल कर्ण, शीला तेज नारायणलाल कर्ण आणि तेज नारायणलाल कर्ण यांना अटक केली आहे. ही घटना ताथवडे येथील एका सोसायटीत 28 ऑगस्ट रोजी रात्री 8:15 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खुशबू हिचा 4 महिन्यांपूर्वी केशरीनंदन याच्याबरोबर विवाह झाला होता. लग्नात मानपण केलं नाही, जास्त वस्तू आणलेल्या नाहीत असं म्हणून तिच्यावर घरातील प्रापंचिक कारणावरून शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. तिला हाताने मारहाण केली जात असे. तिला कोठेही घराबाहेर जाऊन न देता तिच्यावर पाळत ठेवून संशय घेतला जात होता. या छळाला कंटाळून तिनं सहाव्या मजल्यावरील घराच्या बाल्कनीमधून उडी मारून आत्महत्या केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार तपास करतायत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.